तुझे लग्न झाले तर फक्त माझ्याशीच होईल, दुसरे कोणी तुझ्या आयुष्यात असेल तर मी त्याला मारून टाकीन असं म्हणून आरोपीने एका कॉलेज तरुणीशी झटापट करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तिचा हात धरून विनयभंग केला. ही घटना राहुरी तालुक्यातील कनगर परिसरात चौदा फेब्रुवारी रोजी दुपारच्या दरम्यान घडली. एक वीस वर्षीय कॉलेज तरुणी राहुरी तालुक्यातील पश्चिमेकडील एका गावात राहते. ती सध्या गणेगाव येथील कॉलेजमध्ये शिक्षण घेते. ती बारावीला असताना तिच्या आरोपीबरोबर ओळख झाली. चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास पीडित कॉलेज तरुणी कॉलेजमधून तिच्या दुचाकीवर तसेच तिचा कॉलेजमधील एक मित्र त्याच्या दुचाकीवर घरी जात होते. तेव्हा कनगर गावातील कनकावती देवीच्या मंदिराजवळ पाठीमागून पल्सर गाडीवर आरोपी आला. त्याने कॉलेज तरुणीला थांबवून तिच्या गाडीची चावी काढून घेतली आणि म्हणाला की हा तुझ्या गाडीमागे चाल आणि म्हणाला की हा तुझ्या गाडीवरून चाललेला कोण आहे, तू याच्याबरोबर कशी काय चालली आहेस, तुझे लग्न झाले तर फक्त माझ्याशीच होईल, दुसरे कोणी तुझ्या आयुष्यात असेल तर मी त्याला मारून टाकीन असं म्हणून आरोपीने तरुणीशी झटापट केली. तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यावेळी तरुणीच्या मित्राने सोडवासोडव करून आरोपीला म्हणाला की तू तिला मारहाण का करतोयस? तेव्हा आरोपी त्याला म्हणाला की तुझा काही संबंध नाही, तू येथून निघ, मी आता काहीही करू शकतो व मी एखाद्याचा जीव देखील घेऊ शकतो. तरुणीने आरोपीकडून गाडीची चावी घेऊन तिच्या दुचाकीवर पुढे निघून गेली. काही अंतर पुढे गेल्यावर आरोपी परत तरुणीच्या पाठीमागून गेला. तिला थांबवून त्याने तिचा हात धरून मला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करू लागला. त्यावेळी तरुणीने आरडाओरड केला तेव्हा आरोपी तेथून त्याच्या गाडीवरून पळून गेला. घटनेनंतर पीडित कॉलेज तरुणीने राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी आकाश अर्जुन नवले राहणार खडकवाडी तालुका पारनेर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दीपक साळवेसह योगेश पवार, news fourteen, Rahuri.